फक्त 2 अंडीपासून हा चमचमीत नाश्ता तयार होणार आहे. तर लहान मुलं तर खूप आवडीने खातील असा हा नाश्ता होणार आहे. चला तर मी अश्विनी आणि अश्विनी किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण चमचमीत असा नाश्ता बनवणार आहोत. तर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर आपण रेसिपी स्टार्ट करूया. तर सर्वात आधी आपल्याला अंडे उकडून घ्यायचे आहेत. तर इथे मी 2 अंडी घेतली आहेत, उकडून घेतलेली आहेत ही. आणि आता आपण याला किसून घ्यायचं आहे. तर आपली जी मोठी किसणी असते ना, तर त्याने हे किसून घ्यायचं आहे अशा प्रकारे. तर दोन्ही अंडे मी किसणीने किसून घेतले आहेत, इथे तुम्हाला दाखवते. तर हे आपले किसून झालेले आहेत. आता या किसलेल्या अंड्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा आपल्याला एकदम बारीक असा चिरून घ्यायचा आहे आणि मग तो यामध्ये टाकायचा आहे. तर इथे 1 चम्मच कांदा टाकणार आहोत आणि आता त्याबरोबर ते आपल्याला टाकायचे आहे कोथिंबीर. आणि कोथिंबीर नंतर आपण इथे टाकणार आहोत चिली फ्लेक्स अर्धा चम्मच आणि त्याचबरोबर इथं काळी मिरी पूड टाकणार आहोत अर्धा चम्मच. तर काळी मिरी पावडर पण बघा अशी अर्धा चम्मच टाकायची आहे. आणि आता हे सर्व आपल्याला मिक्स करायचं आहे. तर इथं चवीनुसार आधी मीठ टाकून घेऊया आपण आणि मग हे सर्व मिक्स करून घेऊया. हवं तर आपण यामध्ये आवडीनुसार मसालेही ॲड करू शकतो. तर पुढे आपल्याला काय करायचं आहे, एक बाऊल घेऊया आपण एक. तर त्या बाऊलमध्ये मी घेतलेलं आहे पाणी. इथं बघा एका बाऊलमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये आपल्याला हा ब्रेड ओला करायचा आहे आणि ओला करून त्याचं पाणी पूर्णपणे आपल्याला लगेच काढून घ्यायचं आहे. तर हवं तर जर आता मी हे छोटे साईजचे ब्रेड घेतलेले आहेत आणि हवं तर इथं मोठ्या साईजचा ब्रेड घेऊ शकता आणि त्याच्या बाजूचे जी किनार आहे नाही तर ही पण तुम्ही काढून टाकू शकता नसेल आवडत तर. आता मी काढणार नाही आहे, फक्त आपल्याला यातलं पाणी काढून घ्यायचं आहे पूर्णपणे. आणि आता अशाच ब्रेड आपले सगळे पाणी काढून ठेवलं आहे मी. आता हे जे आपण रेडी केलेलं आहे अंड्याचं सारण, तर ते यामध्ये 2 ते 3 चम्मच टाकायचे आहे आणि याचा मस्त आपल्याला जसं जमेल हाताने वळायला तशा प्रकारे रोल करायचा आहे. तर इथं बघा ह्या प्रकारे आता मी ह्याचा चांगला दाबून हाताने रोल तयार करणार आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला जेवढे आपले अंडे आहेत तसे सर्व आपण रोल करून घेऊया ब्रेडचे. बघा अशा प्रकारे हा रोल तयार करायचा आहे आणि असेच सर्व मी रोल तयार करून घेतलेले आहेत. दुसरा पण तुम्हाला दाखवते. 2 ते 3 चम्मच सारण यावरती टाकायचं आहे आणि अशा प्रकारे त्याला प्रेस करून आपण रोल तयार करणार आहोत. तर आता हे तयार झालेले आहे. आपल्याला इथं तेल मी गरम करून घेतलेलं आहे आणि गरम तेलामध्ये हे मस्त फ्राय करायला टाकलेले आहेत. तर तेल आधी गरम करायचं आहे आणि नंतर गॅस आपल्याला थोडा कमी करायचा आहे आणि नंतर मग हे चांगले डीप फ्राय करून घ्यायचे आहेत.
तर इथं बघा 1 ते 2 मिनटामध्ये हे छान असे फ्राय झालेले आहेत. तर दोन्ही साईडनी छान लालसर होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचे आहेत. इथे तुम्ही पाहू शकता बघा किती मस्त असे क्रिस्पीपणा याला खूप चांगला येतो आणि खायलाही खूप टेस्टी लागतात आणि ह्याला सॉससोबत किंवा आपण चहासोबतही खाऊ शकतो. छान चविष्ट असे तयार होतात. तर आता इथं पाहू शकता तुम्ही एकदम लालसर असे तयार झालेले आहेत. तर ह्याला काढून घेऊया आपण एका प्लेटमध्ये. तर आता बाकीचे पण सेम आपण असेच फ्राय करून घेतलेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता प्लेटमध्ये किती छान असा हा नाश्ता तयार झालेला आहे आणि अजिबात वाटत नाही की हा अंड्यापासून तयार झालेला आहे. आता ह्याला आपण कट करून पण तुम्हाला दाखवते आतमध्ये. छान बघा आतमध्ये मस्त असं जे सारण आपण टाकलं होतं अंड्याचं ते बघा किती मस्त असं दिसतं आहे आणि चवीलाही खूपच अप्रतिम असा हा नाश्ता तयार झालेला आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण नेक्स्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.